जेवण बनवण्याचा कंटाळा आला की आपल्याला आठवतं ते म्हणजे मसाले भात. मग त्याचे वेगवेगळे प्रकार आपण बनवतो, जसे की व्हेज पुलाव, मटार पुलाव, तवा पुलाव, वांगी भात असे काही ना काही आपण भाताचे वेगळे प्रकार बनवतो. त्यातलाच हा एक भात म्हणजे पावटा भात. करायला खूप सोपा आहे. तर नमस्कार, भाग्यशाली क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पावटा भात बनवणार आहे. याआधीही आपल्या चॅनलवरती व्हेज पुलाव, मटार पुलाव, तवा पुलाव, वांगी भात हे सर्व भाताचे प्रकार चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देते, तिथे जाऊन तुम्ही तेही व्हिडिओ पाहू शकताय. चला तर मग आपण रेसिपीला सुरू करूया. झटपट मोकळा सुटसुटीत पावटा भात बनवण्यासाठी इथे बासमती तांदूळ एक वाटी घेतलेला आहे. त्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि अर्धा तासासाठी भिजत ठेवायचा आहे. तुम्ही इथे कुठलाही तांदूळ वापरू शकताय. एक वाटी तांदळासाठी अर्धी वाटी पावट्याचे दाणे घेतलेले आहेत. इकडे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकायचा आहे. खडे मसाले, तेजपत्ता दोन, दालचिनी. मसाले जळतात त्यामुळे लगेचच आपण यामध्ये उभा कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. कट केलेली हिरवी मिरची, परतून घ्यायचं आहे. थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये लसूण टाकायचा आहे बारीक वाटलेला, त्याला पण परतून घ्यायचं आहे. एक बारीक कट केलेला टोमॅटो. आता हे मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लाल तिखट आवडीनुसार, धने जिरे पावडर एक चमचा, चिमूटभर हळदी पावडर. आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. ताजे पावट्याचे दाणे अर्धी वाटी, ते पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. चवीपुरते मीठ, मीठ छान मिक्स झाल्यानंतर झटपट होण्यासाठी यामध्ये गरम पाणी वापरत आहे. गरम पाणी वापरल्यामुळे भात असा मोकळा सुटसुटीत होतो. एक वाटी तांदळासाठी दोन वाटी पाणी वापरलेलं आहे गरम. तांदूळ व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मोकळा भात नको असेल, चिकट भात पाहिजे असेल तर तुम्ही अडीच वाटी पाणी टाकू शकताय. आता उकळी आल्यानंतर मीडियम गॅसवरती झाकण ठेवून हा भात शिजवून घ्यायचा आहे. तर थोडंसं आपण इथे चेक करणार आहे. तर आणखीन थोडंसं शिजू द्यायचं आहे. आता इथे पंधरा मिनिटे झालेले आहेत. तर आपला भात तयार झालेला आहे. थोडीशी कट केलेली कोथिंबीर, तर इकडे एका प्लेटमध्ये भात काढून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकताय एकदम मोकळा सुटसुटीत भात तयार झालेला आहे आणि झटपट पंधरा मिनिटात हा भात होतो. तर तुम्ही हा भात मुलांच्या टिफिनमध्ये पण देऊ शकताय किंवा मग हलकं फुलकं खाण्यासाठी रात्रीच्या जेवणामध्ये नक्कीच हा भात बनवू शकताय. तर तुम्ही हा भात कोशिंबीर किंवा असाही खाऊ शकताय, खूप छान लागतो बरं का. मी इथे थोडंसं पापड आणि कांदा लावलेला आहे. तर या सीझनमध्ये पावटा पण खूप छान मिळतो. तसं तर सर्वच भाज्या छान मिळतात हिवाळ्यामध्ये. तर इथे पंधरा मिनिटात झटपट पावटा भात तयार झालेला आहे. तुम्हाला हा पावटा भात कसा वाटला ते सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.